पुसद येथे सुरू होणार सीसीआयची कापूस खरेदी, आमदार इंद्रनील नाईक यांच्या प्रयत्नांना यश. कापूस उत्पादक पुसद तालुक्यातील शेतकऱ्यांना सीसीआयच्या माध्यमातून मोठा दिलासा देण्यात आला आहे. पुसद येथे केंद्र सरकार पुरस्कृत सीसीआयची कापूस खरेदी लवकरच सुरू करण्यात येणार असल्याची दिलासादायक माहिती आमदार इंद्रनील नाईक यांनी श्री कॉटन इंडस्ट्रीज येथे त्यांच्या सत्काराप्रसंगी बोलून दाखवली आहे. शेतकऱ्यांना हमी भावापेक्षा कमी दराने कापूस विकण्याची पाळी येऊ नये म्हणून सीसीआय हमी भावानुसार कापूस खरेदी करते, परंतु मागील अनेक वर्षांपासून पुसद येथील सीसीआयची कापूस खरेदी बंद होती. या संदर्भात आमदार इंद्रनील नाईक यांनी राज्य सरकारच्या माध्यमातून सीसीआयकडे सातत्याने केलेल्या पाठपुराव्याला आणि प्रयत्नांना अखेर यश येऊन सीसीआयच्या माध्यमातून लवकरच पुसद येथे कापूस खरेदी सुरू होणार आहे. या निर्णयाचे कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी स्वागत करीत समाधान व्यक्त केले आहे. सीसीआयच्या खरेदीसाठी सुरू असलेल्या सर्वे अंतर्गत श्री कॉटन इंडस्ट्रीजमध्ये आमदार इंद्रनील नाईक पाहणीसाठी गेले असता कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने कृतज्ञतेचा भाव भाव म्हणून आमदार श्री इंद्रनील नाईक यांचे सत्कार करून आभार व्यक्त केले. पुसद येथे होणाऱ्या सीसीआय कापूस खरेदीवर शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होऊ नये म्हणून खरेदी प्रक्रियेवर माझे व्यक्तिगत पूर्णतः नियंत्रण व लक्ष राहील अशी ग्वाही आमदार इंद्रनील नाईक यांनी उपस्थित शेतकऱ्यांना दिली आहे. तर ह्या प्रसंगी अशोक वडते, श्री राजू सोळंके, श्री कॉटन इंडस्ट्रीजचे एम I D C पुसदचे संचालक श्री कन्हैया बजाज, संतोष बजाज, मनोज बजाज, नारायणदास बजाज, श्याम बजाज, आझाद भाई, रमेश बजाज, अशोक चव्हाण, उत्तम राठोड, विश्वंभर जाधव, कैलास राठोड, सुनील इनानी, विनोद राठोड यांच्यासह शेतकरी वर्ग व कापूस उत्पादक शेतकरी उपस्थित होते.